नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. आम्ही काल मुद्दाम Video केलेला होता की जेव्हा उमेदवारी अर्ज मागे घ्यायची वेळ दुपारी तीन वाजताची होती आणि आम्ही दुपारीच Video करून टाकला होता की हे सगळे बंडोबा कसे थंडोबा होणार आहे आणि त्या पद्धतीने ते झालं. अक्षरशः सगळे जे सो कॉल्ड प्रमुख बंडखोर होते आणि विशेषतः सत्ताधारी आघाडीतून त्यांनी दनादन अर्ज मागे घेतले. याचा परिणाम म्हणजे साठ जागा संपूर्ण Maharashtra तल्या महानगरपालिकेत बिनविरोध निवडून आल्या सत्ताधाऱ्यांची. म्हणजे निवडणुकीच्या पूर्वीच अर्धशतकाच्या पुढं त्यांची संख्या गेलेली आहे आणि हे विरोधक नंतर बोंबा मारतात ही लोकशाही कशी धोक्यामध्ये आहे. अर्ज भरायची जी तारीख होती तोपर्यंत ह्यांनी अर्ज भरले, त्याच्यातही काही ठिकाणी ह्यांना अर्जच भरता नाही आले, तोही आम्ही Video केलेला होता. म्हणजे सगळ्यात पहिला सगळ्यात मोठा पराभव विरोधकांचा, म्हणजे खरं तर निवडणूकच्या ह्याच्याही आधी की सगळ्या विरोधकांची मिळून एक सक्षम आघाडी व्हावी हे ह्यांचं म्हणणं आहे बरं का. लोकशाहीमध्ये मी असं मानत नाही, प्रत्येकानं उभं राहावं. अगदी सत्ताधाऱ्यामध्ये सुद्धा आता दोघंही सगळे एकमेकांच्या विरोधात उभे आहेत, त्या सगळ्याचं आम्ही लोकशाहीच्या दृष्टीनं स्वागतच करतो. पण हे जे सगळे लिब्रांडू पत्रकार आणि त्यांचे समर्थक आणि त्यांचे अंधभक्त हे सगळे जे धाय मोकलून रडत होते की सत्ताधाऱ्याच्या विरोधामध्ये बळकट अशी आघाडी कशी उभी राहिली पाहिजे, सगळ्यात पहिला पराभव इथंच झाला विरोधकांचा की त्यांना अशी आघाडी उभी करता नाही आली. बाकीच्या सगळ्या अठ्ठावीसच्या अठ्ठावीस नगरपालिका एकीकडे, फक्त मुंबई महानगरपालिका एकीकडे, कारण की त्याचं प्रचंड मोठं बजेट पंच्याहत्तर हजार कोटीपर्यंत पोहोचलेलं, अतिशय श्रीमंत अशी ती महानगरपालिका. त्याच ठिकाणी सत्ताधारी एकीकडे आहेत, त्याच्यामध्ये विशेषतः भाजप आणि धनुष्यबाण म्हणजे कमळ आणि धनुष्यबाण हे चिन्ह, ठाकरे ब्रँड एकीकडे, सो कॉल्ड Congress प्रणित आघाडी आघाडी तिसरी तिसरीकडे आणि बाकीचे सगळे उरलेले चौथे. म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा पराभव तर हा झाला विरोधकांचा की त्यांना तशी आघाडी उभी करता नाही. हा पराभव मी म्हणतोय म्हणून नाही, यांचीच मांडणी होती तशी, सत्ताधाऱ्यांच्या विरोधात बळकट अशी उभी करावी. दुसरा पराभव की विरोधकांना सगळ्या जागी उमेदवारी देता नाही आली. ठीक आहे, तिरंगी लढती असो नाही तर पाच रंगी लढती असो नाही तर दहा रंगी लढती असो, प्रमुख विरोधी पक्ष हे जे सगळे होते Congress प्रणित आघाडीला बत्तीस जागा सोडून दिल्या त्यांनी. त्या मानानं ठाकरे ब्रँड सो कॉल्ड त्याच्यातली एक तरी बरं आहे की त्यांनी जवळपास सगळ्या जागा लढतायत आणि बाकीचे तर उरलेल्यांच्या बाबतीत काय बोलावं आणि काय नाही. आम आदमी पक्ष असो किंवा हा मायावतींचा पक्ष असो किंवा समाजवादी पक्ष असो, बाकीचे सगळे जे काही सगळ्या यांच्या गप्पाट्या चालत होत्या किंवा वंचित बहुजन आघाडीचं तर काय आणि कसं हसं झालं त्याच्यावर आम्ही Video केलेलेच आहे.
म्हणजे पहिला एक तर सगळी आघाडी उभी राही राहिली, दुसरा प्रत्यक्ष विरोधामध्ये ह्यांना उमेदवारी नाही उभे करता आले, आणि आता जे तिसऱ्यासाठी आम्ही आज Video करतोय की साठ ठिकाणी त्या जागाच अनअपो झाले. अर्ज मागे घ्यायची वेळ आली असताना बऱ्याच मतदारसंघातून सगळ्यांनीच अर्ज काढून घेतल्याच्यामुळे साठ मतदारसंघामध्ये सत्ताधाऱ्यांचे उमेदवार बिनविरोध निवडून जावेत, हा कोणाचा पराभव आहे नेमका? हे लोकशाहीच्या नावानं बोंबा मारतात, विकले गेलेत म्हणतात, त्यांनी साम दाम दंड भेद वापरले, सगळी बोंब करतात, पण ह्याचं उत्तर देत नाहीत. अपक्ष सत्ताधाऱ्यांच्या दादागिरीला भिले, दबले, नमले, त्यांनी अर्ज वापस घेतला, हे आपण एक वेळ समजू तरी शकू. प्रत्यक्ष माझ्या वॉर्डामध्ये पण अशी परिस्थिती दोन दिवसापूर्वी निर्माण झालेली होती. त्याच्यामुळे अपक्षांवरती दबाव आणला गेला आणि अपक्षांनी अर्ज माग घेतला हे आपण समजू शकतो. सत्ताधाऱ्यांच्या विरोधात प्रस्थापित राजकीय पक्ष जे होते त्यांच्या उमेदवारांनी अर्ज का नाही भरले? या ज्या साठ जागा बिनविरोध निवडून आलेल्या आहेत त्या ठिकाणी हे जे सगळे विरोधक होते, Congress आहे, वंचित बहुजन आघाडी आहे, शरद पवारांचा पक्ष आहे, उद्धव ठाकरे तर आहेतच आहेच उबाठा, यांनी का नाही अर्ज भरले याचं कोण उत्तर देणार आहे? आणि ह्यासाठी मी ह्याचं उत्तर विचारतोय की त्याच्या पाठीशी उभं राहणारे हे जे सगळे लिब्रांडू पत्रकार विचारवंत होते त्यांनी याचं उत्तर द्यावं आधी. कालपर्यंत तुम्ही काय Video करत होते, कशा पद्धतीनं करत होते? हर्षवर्धन सपकाळांचं कौतुक करणारे Video कोणी केले? कसं डोकं लावलं आणि काय केलं आणि आतापर्यंत मुंबईच्या इतिहासात कधीच झालं नव्हतं असं वंचित बहुजन आघाडी बरोबर युती Congress ने केली, सगळे तुम्ही कौतुक केले होते ना. मग त्या हर्षवर्धन सपकाळांना जे Congress चे प्रदेशाध्यक्ष आहेत, मुंबई प्रदेशाध्यक्ष वर्षा गायकवाडचं तर कोणी नावच घेईना, म्हणजे मुंबईमधल्या निवडणुकांच्या बद्दल बोलणी कोण करतायत तर Maharashtra प्रदेश Congress चा अध्यक्ष, मुंबई प्रदेश Congress चा अध्यक्ष करत नाहीये. यांना हर्षवर्धन बरं ते जाऊ दे, ते बाजूला ठेवतो आपण मुंबई महानगरपालिका, उरलेल्या Maharashtra तल्या महानगरपालिकेमध्ये सुद्धा जेव्हा बिनविरोध एखादे सत्ताधाऱ्यांचा उमेदवार निवडून येतो त्याच्यातला सगळ्यात मोठा पराभव तर हे विरोधी पक्ष स्वतःला सगळ्यात मोठा म्हणून घेणाऱ्या Congress चा आहे. तुम्हाला त्याच्यासमोर उमेदवार पण देता नाही आला. आधी तर सगळ्यांनी मिळून एकत्र आघाडी केली नाही, त्याच्यानंतर अर्ज भरले नाही, त्याच्यानंतर शेवटची गोष्ट वापस घेताना तुमचे जे काही उमेदवार होते किंवा ज्या कुठल्या अपक्षाला तुम्ही पाठिंबा देणार होतात किंवा जे तुमचे सहकारी पक्ष होते तुमच्या बरोबर होते त्यांना तुम्ही पाठिंबा दिला आणि त्यांच्या उमेदवारांनी अर्ज मागे घेतले, हे काय प्रॉब्लेम होऊन बसलेला आहे? दुसरा महत्त्वाचा मुद्दा जो आम्हाला तुमच्या समोर ठेवायचा, आम्ही आधीपासून म्हणतो आहोत स्थानिक स्वराज्य संस्था ह्या पॅरलाइज झालेल्या आहेत, अपंग होऊन बसलेल्या आहेत, त्यांना स्वतःचं परावलंबी आहेत त्या त्या पूर्णपणे राज्य शासनाच्या आणि केंद्र शासनाच्या निधीवरती चालतात. या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था आम्ही सक्षम केल्या नाहीत, कारण कुठली असो, जबाबदार कोणी असो.
त्याच्यामुळे कुठेही ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थांचे निकाल शक्यतो सत्ताधारी जो पक्ष आहे त्याच्या विरोधात लागत नाहीत. जो काय अपवाद आढळला तो कर्नाटकामध्येच. Congress नी डोळे उघडायची गरज आहे. आणि त्या कर्नाटकामध्ये बॅलेट पेपरवरती मतदान मतदान झालं होतं, त्याच्यातही भाजप जिंकून आलाय कर्नाटकात Congress ची सत्ता असताना. तेलंगणात त्यांची सत्ता आहे ते जिंकले, गोव्यामध्ये भाजपची सत्ता आहे ते भाजप जिंकले, हे आपण समजू शकतो. सगळे असं म्हणतील, आम्ही जसं म्हणतो आहोत तसं. Maharashtra त सुद्धा नगरपालिकेमध्ये भाजपला बहुमत प्रचंड मिळालं, सत्ताधाऱ्यांना मिळालं, कारण त्यांची सत्ता आहे, हे तुम्ही म्हणू शकता. कर्नाटकात काय झालं? कर्नाटकामध्ये जर Congress ची सत्ता आहे, तुम्ही सगळे ईव्हीएमच्या नावानं बोंब मारत होते, तिथं तर आता सर्वे झालाय, त्याच्यावरती Video आम्ही टाकतो आहोत. तुम्ही कागदी मतपत्रिकावरती मतदान घेतलं होतं तरी तिथं भाजप जिंकून आला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये. हा जो मुद्दा आहे की म्हणजे Congress चा हाही पराभव आहे. एरवी ज्याच्या हातामध्ये जो काय तळ राखील तो पाणी चाखील, सत्ताधारी त्याच्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जिंकतात. असं असतानाही जर कर्नाटकामध्ये Congress चा पराभव होत असेल, सत्ता असताना सुद्धा, तर त्यांनी आत्मचिंतन करायची गरज आहे. ते ते करणार नाहीत. आताही त्यांचे नेते उठून पुन्हा परदेशात गेलेले आहेत. आधी जर्मनीहून आलेले आहेत आणि आता कुठे गेलेत कुणास ठाऊक, परत राहुल गांधी गायब झालेले आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांना स्वतःचा निधी नाही, आधी जकात कर होते किंवा त्यांना अधिकार पण दिलेले नाहीयेत. ह्याच्यामुळं स्थानिक स्वराज्य संस्था ह्या राज्य आणि केंद्र सरकारच्या हातचं बाहुलं बनलेले आहे. आणि आता शेवटचा मुद्दा की हे बोंब मारा लागलेत की बाबा जेव्हा ज्या बिनविरोध ज्या ठिकाणी निवडणुका झाल्या, म्हणजे बिनविरोध उमेदवार निवडून आले आणि हा कसा लोकशाहीचा पराभव आहे. आता सर्वसामान्य लोकांच्या पातळीवरचा जो प्रश्न येऊन उभा राहतो, जर मला माझ्या गल्लीतलं माझ्या भागातलं काम व्हायचं असेल आणि जर तो सत्ताधारी असेल तर जास्त चांगल्या पद्धतीनं होऊ शकतं, असं जर सर्वसामान्य मतदारांना वाटत असेल तर हा पराभव कोणाचा आहे? हा लोकशाहीचा नाही, हा सगळ्यात पहिले विरोधकांचा पराभव आहे. विरोधकांनी ज्या पद्धतीने हे मान्य करून टाकलेले त्यांनी सुद्धा स्वतः सत्ता असताना असंच वागलेले आहे. त्याच्यामुळं आता जर जे बिनविरोध वॉर्ड ज्याच्यातून नगरसेवक निवडून आलेले आहेत त्या ठिकाणी सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये विरोधक उभे नाही राहिले, ह्याच्यासाठी सर्वसामान्य मतदार हा नक्कीच त्यांना दोष देईल. ही उसंतवाणी ज्या पद्धतीचा रंग सगळा <laughs> बंडोबांनी पालटला आणि ते थंडोबा झाले. पालटला रंग अवघे बंडोबा, जाहले थंडोबा सत्तेसाठी. बंडाची ती भाषा लटका आवेश, पक्षात प्रवेश आपल्याच. विरोधाचा कुठे सूर सच्चा खरा, केवळ नखरा वरवर. बिनविरोधाचे काय हे गणित, हंगाम गळीत राजकीय.
काही जागी दिसे उगी नुरा कुस्ती, लोकशाही मस्ती फुकटची. कोण आहे ए, कोण आहे बी, पोटामध्ये बी कोणते हे. कांत मतदारा रहा तुरे जागा, लोकशाही धागा ठेवा पक्का, लोकशाही धागा ठेवा पक्का. मतदारांना, सर्वसामान्य मतदारांना आमचं आव्हान आहे. तुमच्यासमोर चार आहेत, बहुतांश ठिकाणी तीन किंवा चार, जास्त करून चार तुम्हाला मतदान करायचे. चारींना मतदान केल्याच्या शिवाय ते मतदान पूर्ण होणार नाहीये. तुम्ही जागरूक पद्धतीने कुणालाही बळी न पडता ह्या चारमध्ये तुम्हाला जो योग्य वाटेल तो प्रत्येक ठिकाणचा उमेदवार निवडा. सगळे एकाच पक्षाच्या चिन्हाचे वरती बटन दाबायची गरज नाही. तुम्हाला अगदी विरोधी पक्षातला अपक्ष उभा असलेला सक्षम असा कोणी माणूस दिसला तरी आवर्जून त्याला निवडून द्या, जेणेकरून लोकशाहीवरती तुमचं नियंत्रण आहे, तुमचं सगळं तुमच्या हातामध्ये तो रिमोट कंट्रोल आहे, हे सत्ताधाऱ्यांना आणि विरोधकांना सुद्धा दिसलं पाहिजे. इथेच थांबूया. धन्यवाद.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.